जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद आवाज आवाज Janta Thanedar news.
जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद Janta Thanedar News.
Sangamner येथील अमृतेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय संगमनेर खुर्द येथे आज भारतीय स्वातंत्र्याचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. संगमनेर खुर्द येथील सैन्य दलात कार्यरत मेजर सुरेश भाऊसाहेब गुंजाळ यांचे वडील श्री भाऊसाहेब सुखदेव गुंजाळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले आहे. यावेळी संगमनेर खुर्दच्या सरपंच सौ श्वेताताई मंडलिक, उपसरपंच श्री गणेश शिंदे, शिवनेरी पतसंस्थाचे चेअरमन श्री रमेश सुपेकर, अमृतवाहिनी बँकेचे संचालक सुभाष पाटील गुंजाळ, माजी प्राचार्य श्री अशोक गुंजाळ सर, पत्रकार अक्रम शेख, राजेंद्र देशमुख, सुनील गुंजाळ, पत्रकार रामा लोखंडे, संपादक जनता ठाणेदार न्यूज, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व स्थानिक स्कूल कमिटीचे सदस्य, जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक, विविध शासकीय कर्मचारी, ग्रामस्थ, पालक, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री साळवे सर यांचे मार्गदर्शनाखाली विद्यालयातील स्काउटच्या विद्यार्थ्यांनी संचलन करून ध्वजाला मानवंदना दिली. यावेळी विद्यार्थ्यांनी सुंदर ॲक्शन सॉन्ग सादर केले. तिरंगी रंगाचे फुगे आकाशात सोडून जल्लोष केला. विद्यार्थ्यांनी हळनर सर व शिरोळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली लेझिम नृत्य व श्रीमती देशमुख मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आदिवासी नृत्य सादर केले. लेझिम पथक बरोबर प्राचार्य, शिक्षक व शिक्षिका यांनी सहभाग घेतला. नृत्यासाठी मंचावरील पदाधिकारी यांनी रोख बक्षिसे दिली. या प्रसंगी शाळेचे माजी विद्यार्थी कुमार पूजा मंडलिक व अजय मांडेकर यांच्या एम पी एस सी परीक्षेतून शासकीय उच्च पदावर नियुक्ती झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. इयत्ता आठवीच्या विद्यार्थी साहिल फुलपगार याने सुंदर भाषण करून स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. सर्व शिक्षक व शिक्षकेतर सेवक वृंद यांनी विद्यालयाला डिजिटल इंटरॅक्टिव्ह पॅनल भेट दिली. याबद्दल पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या वतीने प्राचार्य श्री अशोक गीते सर यांचा प्रतिनिधिक सत्कार करण्यात आला. यावेळी माननीय प्राचार्य श्री अशोक गुंजाळ सर यांनी अकरा हजार रुपये देणगी दिली. तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये विविध वजनी गटात तालुक्यात प्रथम आलेल्या यशस्वी खेळाडू विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळचे वेळी मार्गदर्शक श्री शिरोळे सर, हळनर सर यांचा सत्कार करण्यात आला.
कार्यक्रमाचे यशस्वीतेसाठी प्राचार्य, सर्व शिक्षक, शिक्षकेतर सेवक यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रम संचालन श्री गुंजाळ डी व्ही तर आभार प्रदर्शन श्री कोले पी टी सर यांनी केले. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर. पहा सविस्तर वृत्तांत जनता ठाणेदार न्यूजच्या माध्यमातून.
यानंतर प्राचार्य अशोक गुंजाळ सर यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. अतिशय अभिमानाची गोष्ट आहे की अजय मांडेकर यांचा सन्मान प्राचार्य गीते सर यांनी करावा अशी विनंती करतो. हा सुद्धा विद्यार्थी आपल्याच शाळेचा माजी विद्यार्थी आहे आणि ही एक प्रेरणा आपल्यासाठी आहे की यातून आपण सुद्धा या परीक्षेतून असे उत्कृष्ट चांगले अधिकारी या ठिकाणी होऊ शकता. हा कुमारी खरे श्रद्धा दीपक. खरे श्रद्धा दीपक ही अठ्ठेचाळीस किलो वजनी गटामध्ये तालुक्यामध्ये प्रथम आलेली आहे. हिचा सन्मान उपसरपंच सन्माननीय गणेशजी शिंदे यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. यानंतर शिंदे नागेश्वरी ताया ही विद्यार्थिनी सत्तेचाळीस वजनी गटामध्ये तालुक्यामध्ये प्रथम आलेली आहे. मी आपल्या संगमनेर खुर्दच्या सरपंच सन्माननीय श्वेताताई मंडलिक यांना विनंती करतो की आपल्या हस्ते या विद्यार्थिनीचा सन्मान व्हावा.
यानंतर त्रेपन्न वजनी गटामध्ये प्रथम आलेली कुमारी गुंजाळ श्रावणी अशोक, गुंजाळ श्रावणी अशोक हिचा सन्मान सन्माननीय राजेंद्र देशमुख यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. गुंजाळ श्रावणी अशोक त्रेपन्न वजनी गटामध्ये ही विद्यार्थिनी तालुक्यामध्ये प्रथम आलेली आहे. त्यानंतर पुढचा वयोगट आहे सतरा वर्ष मुली, शिंदे साई अशोक या विद्यार्थिनीचा सन्मान रमेश मामा सुपेकर यांनी करावा अशी त्यांना मी विनंती करतो. शिंदे साई अशोक अठ्ठेचाळीस किलो वजनी गटामध्ये तालुक्यामध्ये प्रथम आलेले आहे. आपल्या विद्यालयाच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे. या सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक या ठिकाणी आपल्या हस्ते व्हावं. त्यानंतर पुढची विद्यार्थिनी थिटमे श्रुती सतीश एकसष्ट किलो वजनी गटामध्ये तृतीय आलेली आहे. सन्माननीय पत्रकार अक्रम शेख यांना विनंती आहे की आपण या विद्यार्थिनीचा सन्मान करावा. त्यानंतर वयोगट एकोणीस वर्ष मुली कुमारी लोखंडे अंजली बाबाजी, चल पटकन. पंचावन्न वजनी गटामध्ये ही विद्यार्थिनी प्रथम आलेली आहे. या विद्यार्थिनीचा सन्मान आपल्या गावचे पाटील किरण पाटील गुंजाळ यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. विद्यार्थ्यांना सूचना आहे, नाव घेतल्यानंतर ताबडतोब यायचं आहे. मी पुढचं नाव सुद्धा अनाऊन्स करतो. वयोगट चौदा वर्ष मुले, मोकळ तन्मय समाधान, मोकळ तन्मय समाधान अठ्ठेचाळीस किलो वजनी गटामध्ये हा विद्यार्थी प्रथम आलेला आहे. या विद्यार्थ्याचा सन्मान सन्माननीय चंद्र पाटील यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर पुढचा विद्यार्थी आहे शिंदे आदित्य, बासष्ट किलो वजनी गट द्वितीय क्रमांक याचा आलेला आहे. या विद्यार्थ्याचा सन्मान सन्माननीय महेश सातपुते यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. ग्रामपंचायत सदस्य. त्यानंतर वयोगट एकोणीस वर्ष मुली मुले नेहे सनी सतीश बासष्ट किलो वजनी गट प्रथम क्रमांक सन्माननीय सुनील गुंजाळ यांच्या हस्ते हा सन्मान या ठिकाणी व्हावा अशी विनंती आहे. सन्माननीय सुनील गुंजाळ यांच्या हस्ते हा सन्मान या ठिकाणी व्हावा. नेहे सनी सतीश बासष्ट किलो वजनी गट प्रथम. त्यानंतर पुढचा विद्यार्थी आहे एरंडे अभिजित राजेंद्र, अठ्ठावन्न किलो वजनी गटामध्ये हा विद्यार्थी तालुक्यात दुसरा आलेला आहे.
या विद्यार्थ्याचा सन्मान सन्माननीय सचिनजी शिंदे यांच्या हस्ते व्हावा अशी विनंती आहे. एरंडे अभिजित राजेंद्र याचा सन्मान या ठिकाणी होतोय. आणि शेवटचा विद्यार्थी आहे वयोगट सतरा वर्ष मुले लोखंडे हरीश, ऐंशी किलो वजनी गटामध्ये हा विद्यार्थी द्वितीय आलेला आहे. याचा सन्मान ज्यांच्या हस्ते आपण ध्वजारोहण केलं असे सन्माननीय भाऊसाहेब गुंजाळ यांच्या हस्ते या ठिकाणी या विद्यार्थ्याचा सन्मान होतोय.
पॅनल आता इथे जो पाठीमागे कॉलम आहे तिथे तो बॉक्स ठेवलेला आहे, रात्रीच ते पार्सल आलेलं आहे. सर्व शिक्षकांच्या वतीने विद्यालयाला एक साधारण दीड लाख रुपये किमतीचा इंटरॅक्टिव्ह फ्लॅट पॅनल गिफ्ट करण्यात आलेला आहे. शिक्षकांचे प्रतिनिधी म्हणून ज्युनियर कॉलेजचे एक प्रतिनिधी आणि माध्यमिकचे प्रतिनिधी साळवे सर या दोघांचा सन्मान या मंचानं करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
लबडे सर, ज्युनियर कॉलेजच्या वतीनं आपण सन्मान स्वीकारावा. शिक्षकांचं योगदान याच्यामध्ये निश्चित आहे. विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं ही सुद्धा एक गोष्ट अतिशय चांगली आहे. निश्चित टेक्निकलच्या या दुनियेमध्ये आपणही मागे राहता कामा नये आणि या दृष्टीनं आम्हा सर्व शिक्षकांनी हा एक केलेला उपक्रम असं म्हणूया आपण. आपल्या विद्यालयाचे माजी प्राचार्य अशोक गुंजाळ सर यांनी सुद्धा यासाठी आपल्याला अकरा हजार रुपये देणगी या ठिकाणी दिलेली. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत आणि सरांच्या ठिकाणी सर या आपला सन्मान या ठिकाणी व्हावा. निश्चितच आपलं भरीव योगदान या मागेही राहिलेलं आहे आणि आताही आपण यामध्ये मागे नाहीत याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. सन्माननीय अशोक गुंजाळ प्राचार्य, माजी प्राचार्य यांचा सन्मान या ठिकाणी होतोय आणि सरांचं नेहमीच मार्गदर्शन आम्हाला नेहमीच असतं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर. मी मगाशी सगळी लिस्ट वाचली, त्याच्यामध्ये सर्व विद्यार्थी प्रथम आलेले आहेत. एक दोन विद्यार्थी सोडले तर सर्व विद्यार्थी प्रथम आलेले आहेत. निश्चितच याचं सर्व श्रेय आमचे हुरहुरणारे शिक्षक खिरोळे सर यांना जातं. त्यांचा सन्मान या ठिकाणी व्हावा अशी मी विनंती करतो.
उपसरपंच गणेशजी शिंदे, त्यानंतर सुभाष पाटील गुंजाळ, रमेश मामा सुपेकर आदी सर्व अक्रमभाई या सर्वांच्या वतीनं या आमच्या शिरोळे सरांचा या ठिकाणी सन्मान व्हावा, कारण हे विद्यालयाच्या दृष्टीनं महत्त्वाची बाब आहे. तालुक्यामध्ये प्रथम आलेले सर्व विद्यार्थी आहेत.
खूपच सुंदर, जोरदार टाळ्यांनी यांचं अभिनंदन करायचं आहे. खूप सुंदर. बघा, या ठिकाणी हा गोल रिंगणाचा आकार तयार होतोय. या ठिकाणी गोल रिंगण होऊन गरबा नृत्य या ठिकाणी सादर होत आहे.
खूपच सुंदर. या सर्व विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी खूप मेहनत घेऊन गेल्या आठ दिवसापासून या सर्व याचा सराव या ठिकाणी चाललेला होता. प्राचार्य गीते सर यांच्या या संकल्पनेतून या सर्व कार्यक्रमाची या ठिकाणी तयारी केलेली आहे. आणि आता एक नवीन आकार या ठिकाणी तयार होतोय. आणि मी मगाशी म्हटलं की लेझिम वाजला की या ठिकाणी आपल्यालाही ताल धरावासा वाटतो. आमच्या सन्माननीय शिक्षिका या ठिकाणी या नृत्याचा आनंद घेताना दिसत आहेत. खूपच सुंदर बघा, ताल आणि ठेका धरल्याशिवाय या ठिकाणी सर्वांनी टाळ्या वाजवायच्याच बघा. आपले सर्व शिक्षक, सर्व विद्यार्थी अतिशय जल्लोषात या ठिकाणी हे नृत्य सादर करत आहेत आणि हा एक आपल्या राष्ट्रध्वजाचा सन्मान आपण समजूया. पाठीमागे उभे नका मुलं, खाली बसा ते.
खाली बसायचं विद्यार्थ्यांनी. इकडे ज्युनियरच्या मुली खाली बसा, खाली बसायचं तुम्ही. शेळके मॅडम, खूप खूप धन्यवाद सर. सर्वांना या ठिकाणी खूप शुभेच्छा आणि मनपूर्वक अभिनंदन. अतिशय सुंदर असं या ठिकाणी नृत्य सादर झालं आणि या नृत्यासाठी सन्माननीय योगेश वरपे यांनी एकशे एक रुपये.